जय देवा विघ्नहर्ता गणपती गजानन महाराजा. सालाबादप्रमाणे याही वर्षी तुझं आगमन होता महाराजा. सालाबादप्रमाणे याही वर्षी मुंबई गोवा महामार्गाची दुरवस्था झालेली असा महाराजा. त्या महामार्गावरसून आमचे चाकरमानी जीव मुठीत धरून आपल्या पोराबाळांका घेऊन, आपल्या नातेवाईकांका घेऊन, आपल्या मित्रमंडळींका घेऊन या रस्त्यावरून जावचे येवचे असत महाराजा. त्यांका सुखरूपणे घेऊन जा. तुझी सालाबादप्रमाणे सेवा चाकरी करून घे महाराजा. कोणाच्या केसा बोटाक नखाक धक्को लागू न देता सुखरूपणे पुन्हा मुंबई उपनगरात जैसून येतीत थंयसर त्यांना सुखरूपणे घेऊन जा महाराजा. तुझी सण उत्सव आनंदात साजरो करून घे महाराजा. तसेच रस्त्यात भरपूर खड्डे पडलेले असत महाराजा, ते खड्डे बुजवून त्याका थुकपट्टी लावून गेल्या वर्षाप्रमाणे लोकांका येण्या जाण्यापुरतो रस्तो कार्यकारी अभियंत्याकडून आणि आमच्या नेत्यांकडून करून घे महाराजा. जास्त पक्को रस्तो बनवू नको महाराजा, नाहीतर पुढच्या वर्षी त्यांका कामा मिळाची नाहीत महाराजा. सालाबादप्रमाणे त्यांका काम मिळाक होया त्याचो विचार कर. जर त्यांका कामा मिळाली नाही तर त्यांची पोराबाळा उपाशी पडतीत रे महाराजा. पुढच्या वर्षी त्यांका काम मिळाक होया असोच थूकपट्टीचो रस्तो पूर्ण करून घे. तसेच कोकण रेल्वेने सर्व गाड्या रिग्रेट झाल्यामुळे, कोणाक तिकीट न मिळाल्यामुळे, आरक्षण फुल झाल्यामुळे या वर्षी कोकण रेल्वेने तुमची गाडी घ्या आणि कोलाडला या. कोलाड वरसून तुमका बसून वेर्ण्याक ते उतरतले महाराजा. असो द्रविडी प्राणायाम करूचो असो प्रोग्राम आखलेलो असा महाराजा. तो रॉय रॉय करीत सगळ्यांका पाच तासाचो प्रवास करून कोलाडला जावचा असा आणि कोलाडवरून आपली गाडी घालून पुन्हा ती वेर्ण्याक उतरूची असा आणि परत आपल्या गावात राजापूर रत्नागिरीपर्यंत त्यांका परत येवचो असा महाराजा. तो द्रविडी प्राणायामचो जो प्रयोग करतात महाराजा त्याच्यात सुद्धा त्यांका यश दे महाराजा. आणि त्या मार्गान का होईना कोकणकरांका तू सुखरूपणे आपल्या गावात, आपल्या मठीत, आपल्या गणपतीच्या उत्सवात त्यांका घेऊन जा महाराजा. तसेच यावर्षी भाऊच्या धक्क्यावरसून रत्नागिरी, विजयदुर्ग, मालवण रोरो सर्व्हिस चालू करूची असा महाराजा. त्याच्यामध्ये तुमची गाडी घ्या, बोटीत घाला आणि नंतर तुम्ही रत्नागिरी, विजयदुर्ग आणि मालवण तीन ठिकाणी उतरून तुमका प्रवास करूचो महाराजा. त्यांचो प्रवास सुखरूप होऊन दे महाराजा. त्यांच्या प्रवासात खैसर वादळ, वारो, पाऊस याचो कोणतोही त्यांका त्रास होता कामा नये महाराजा. सुखरूपणे त्यांका त्या बोटीतून घेऊन जा आणि सुखरूपणे परत मुंबई उपनगरात जय रवतात त्यांच्या परत घराकडे त्यांका तू घेऊन ये महाराजा. ही सर्व जबाबदारी तुझ्याकडे घे. तुझो सण आनंदात, उत्साहात आणि प्रेमाने साजरा करून घे रे महाराजा.